ना पार्लर, ना वॅक्स, ना चिमटा, ना रेझर, नको असलेले केस काढण्यासाठी घरातील काही वस्तूंचा वापर करून तुम्हीही अशा प्रकारे अगदी सहज कोणताही त्रास न घेता नको असलेले केस काढू शकता. आणि हो, यामध्ये अगदी 100% नॅचरल घरगुती उपाय आहे, घरातीलच वस्तू आहेत, त्याच्यामुळे अजिबात तुमच्या स्किनला काही नुकसान होणार नाही, 100% रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे गूळ. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. गूळ इथे वापरला तर लवकर ही प्रोसेस होते, बाकी एवढंच. आणि त्यानंतर जर साखर वापरायची असेल तर 1 चमचा साखर वापरा आणि गूळ वापरायचा असेल तर बघा अशा प्रकारे एक गोळी छोटीशी गुळाची आपल्याला इथे लागणार आहे. तर याला मी खिसून घेतलेला आहे, तुम्ही चाकूने थोडं कट करून जरी घेतलं तरी चालतं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं, कढई, तुम्ही असं काही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला टाकायचा आहे किसलेला गूळ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला लागणार आहे कच्चं दूध. तर बघा दूध इथे आपल्याला कच्चंच वापरायचं आहे. जर नसेल तर तुम्ही तापलेलं दूध घेऊ शकता, पण कच्चं दूध जास्त स्किनसाठी चांगलं असतं. तर साधारण 3 चमचे दूध मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा आता व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करायचं आहे आणि चांगलं मिक्स केलं की यामध्ये गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळतो आणि याला आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण की गूळ असा खाली चिटकायला नको. आणि त्यानंतरच बघा इथे आपण मीडियम गॅसवरती याला चांगलं असं गरम करणार आहोत. दूध जे आहे ते थोडंसं आटायला सुरुवात होते आणि यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायची आहे अगदी थोडीशी हळद, अगदी चुटकीभर एवढी हळद आपण यामध्ये टाकणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जसं आपण 3 ते 4 चमचे कच्चं दूध घेतलं होतं ना, तर साधारण 1 चमचाच हे दूध शिल्लक राहावं एवढं आपल्याला याला थोडंसं गरम करायचं आहे. लगेचच ही प्रोसेस होते, अजिबात वेळ लागत नाही. आणि बघू शकता साधारण दूध जे आहे ते 1-1.5 चमचा असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. अगदी बऱ्याच जणांना पार्लरमध्ये किंवा गेल्यानंतर वेळ द्यावा लागतो, पैसे द्यावे लागतात आणि वॅक्स केल्यानंतर बऱ्याच जणांना इन्फेक्शन होतं, क्रीम भरपूर जणांना सूट होत नाही आणि भरपूर वेळ देखील जातो. पण हा उपाय असा आहे की सर्वांना सूट होईल आणि अगदी यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. त्यासोबतच त्याचा रिझल्ट देखील खूप चांगला येतो आणि मी स्वतः माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला याला वापरून देखील दाखवणार आहे. तर बघू शकता असं 1-1.5 चमचा हे मिश्रण झालेलं आहे, 1च चमचा शिल्लक राहिलेला आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा आपल्याला पांढरा कांदा वापरायचा नाही, लाल कांदा वापरायचा. अगदी थोडासा कांदा आपल्याला इथे लागणार आहे. तर याला मी कट करून घेत आहे. त्यानंतर याला आपल्याला थोडंसं स्वच्छ करून त्याचा पाचोळा काढून खिसून घ्यायचा आहे. अगदी कांद्याची यामधील एकच फोड आपल्याला इथे लागणार आहे. तर याला आपल्याला व्यवस्थित खिसून घेतल्यानंतर याचे जे खिसलेला भाग आहे ना त्यामध्ये जसं कांद्यामध्ये भरपूर असा रस असतो तर तो कांद्याचा रस जो आहे तो आपल्याला इथे हवा आहे. तर त्यासाठी बघा असं तुम्ही याला एकतर खिसून घेऊ शकता, मिक्सरच्या भांड्यात जरी काढलं तरी चालतं, पण एवढं थोडंसंच लागणार आहे, त्यामुळे खिसून घेतल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित वापरता येतं. तर याला चांगलं खिसून घेतल्यानंतर याचा जो रस आहे तो एका वाटीमध्ये काढूयात. साधारण आपल्याला इथे अर्धा ते 1 चमचा कांद्याचा रस लागणार आहे. नक्की कांद्याचा रस वापरा आणि रिझल्ट चांगला येतो आणि स्किन देखील खूप छान व्यवस्थित राहते. तर बघा असा रस मी काढल्या कांद्याचा जो आहे तो आपण यामध्ये टाकणार आहोत, जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे. त्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तर इथे बघा लिंबाचा रस जो आहे ना तो अगदी आपल्याला थोडाच लागणार आहे, म्हणजे 3-4 थेंब जरी लिंबाचा रस इथे घेतला तरी पुरेसा होतो. बऱ्याच जणांना लिंबू स्किनवरती सूट होत नाही, पण सर्व जणांना तसं तर सूट होतं. तुम्हाला जर असा काही प्रॉब्लेम असेल तर लिंबू नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बघा याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये टाकायचं गव्हाचं पीठ. आता हे जे आपण मिश्रण तयार केलं होतं ना यामध्ये गव्हाचं पीठ किती बसतं त्यानुसार याला आपल्याला पीठ वापरायचं आहे. तर साधारण 1-1.5 चमचा हे मिश्रण होतं, एकच चमचा, तर त्यामध्ये मी टाकलेला आहे 1.5 चमचा हे गव्हाचं पीठ. तुमच्या मिश्रणाप्रमाणे कमी जास्त त्यामध्ये गव्हाचं पीठ टाका. गव्हाच्या पिठाऐवजी दुसरं कोणतंच पीठ इथे वापरू नका, गव्हाच्या पिठाचा चांगला रिझल्ट येतो. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्यानंतर बघा आपल्याला इथे ह्याला व्यवस्थित असं घट्टसर करून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे कच्चं दूध, किंवा इथे तुम्ही रोज वॉटर जरी वापरलं, गुलाबजल तरी चालेल, पण पाणी वापरू नका. आणि दूध अगदी आपल्याला याला थोडंसं घट्टसर जे झालेलं आहे त्याला पातळ करायचं आहे, तर त्यानुसार कमी जास्त दूध यामध्ये तुम्ही टाकलं तरी चालतं. फक्त एवढंच लक्षात ठेवा, खूप जास्त हे पातळ करायचं नाही, असं क्रीमी आपल्याला हे थोडंसं ठेवायचं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाकायचे आहे कॉफी पावडर. इथे आपण हेअर रिमूव्हरसाठी तर याला वापरणारच आहोत, त्यासोबतच याचा डबल ट्रिपल फायदा होतो, तो म्हणजे की आपली स्किन जी आहे ना ती खूप छान ग्लोईंग होते, डेड स्किन निघून जाते. त्यासोबतच अगदी डल स्किन झालेली असेल तर त्याला देखील उजळण्याचं काम हे करतं. ॲज अ फेस पॅक म्हणून देखील तुम्ही याला वापरू शकता. तर बघा आता कॉफी पावडर टाकून मी याला मिक्स केलं. आता बघूयात कसं वापरायचं. तर बघा चेहरा अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कोरडा करायचा आहे, कोणतीही क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं. त्यानंतर इथे आपल्याला ही पेस्ट आपण तयार केलं जे मिश्रण आहे ते घ्यायचं आहे आणि ते आपल्याला लावायचं आहे चेहऱ्यावरती. आता बघा बऱ्याच जणांना फक्त फोरहेड्स, अप्पर लिप्सवरती किंवा ओठाच्या आजूबाजूला जे केस असतात ते काढायचे असतात, तर तुम्हाला जर फक्त त्या ठिकाणीच याला लावायचं असेल तर लावू शकता. पूर्ण फेसवरती जरी लावलं तरी चालतं, अगदी बारीक बारीक केस तर निघूनच जातात. त्यासोबतच फेस पॅकसारखं देखील याचा खूप चांगला रिझल्ट येतो, अगदी स्किन ग्लोईंग होते. त्यासोबतच जर तुम्हाला पिंपल्सचा त्रास असेल, काही डाग असतील चेहऱ्यावरती, ते देखील घालवण्यासाठी याचा फायदा होतो. तर बघा याला असं जास्त जाड थर द्यायचा नाही, पातळच लावायचं.
मी याला ॲज अ फेस पॅक म्हणून देखील भरपूर वेळा वापरते. आणि इथे बघा असं व्यवस्थित आता लावून घ्यायचं आहे आणि साधारण याला लावल्यानंतर 5 मिनिट का होईना पण ठेवायचं. म्हणजे तुम्ही जेव्हा याला जसं आपण गुळाचं मिश्रण तयार केलं तर त्यामध्ये चिकटपणा तुम्ही पाहिला असेल, तर आता जेव्हा लावता तर त्यावेळेस पण यामध्ये तो चिकटपणा असतो तो थोडा सुकल्यासारखा झाला पाहिजे, जेणेकरून रिझल्ट चांगला येतो. त्यामुळे लावायचं, 5 मिनिट ठेवायचं. 5 आणि मिनिटानंतर बघा काय करायचं, आपण चेहऱ्यावरती जे मिश्रण लावलेलं आहे त्याला असं थोडंसं बोटं लावून बघायचं की चिकटपणा यामध्ये झालेला आहे की नाही. असा चिकटपणा जाणवला की याला काढण्यासाठी बघा काय करायचं, तुमचे जे केस आहेत ना चेहऱ्यावरील त्याची जी ग्रोथ आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये विरुद्ध दिशेला आपल्याला याला असं चोळल्यासारखं करायचं आहे. अगदी तुम्हाला त्रासही होणार नाही, कळणारही नाही आणि नको असलेले केस पूर्णपणे नाहीसे होतील. खूप चांगला याचा रिझल्ट येतो, एकदा करून बघा. आणि जर जाड केस असतील तर निघायला थोडा वेळ लागू शकतो, जसं हातापायावरील, पण चेहऱ्यावरील तर केस अगदी 5 ते 6 मिनिटांमध्येच पूर्णपणे नाहीसे होतात. आणि हळूहळू जर तुम्ही याला 2-3 वेळा वापरलं तर जी केसांची ग्रोथ आहे ना तर ती देखील खूप कमी होते आणि विशेष म्हणजे जाड केस येत नाहीत. बऱ्याच जणांना वॅक्स रेझर चेहऱ्यावरती काही वापरलं, क्रीम लावली तर असं वाटतं की जाड केस येतील, त्या भीतीने ते हेअर रिमूव्ह करत नाहीत, जसं आपल्या चेहऱ्यावरती बारीक जे केस असतात त्यांना काढत नाहीत. तर त्यासाठी हा उपाय तुम्हाला खूप कामी येईल, एकदा करून बघा. आणि यामध्ये ना विशेष म्हणजे त्रास होत नाही आणि जास्त वेळ जात नाही. आता बघा अपोजिट डायरेक्शनमध्ये व्यवस्थित याला असं तुम्ही काढायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवायचा. एखादं लोशन, क्रीम किंवा कोकोनट ऑइल चेहऱ्यावरती लावायचं. खूप छान तुम्हाला अगदी फ्रेश वाटेल, रिझल्टही खूप चांगला येतो. एकदा ट्राय करून बघा. काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.